जयसिंगपूर वॉर्ड क्रमांक 7 मधील वडार गल्ली विकासापासून वंचित, गटारी, कचरा व रस्त्याची दयनीय अवस्था. जयसिंगपूर शहरातील वॉर्ड क्रमांक 7 मधील वडार गल्ली ही नगरपालिकेच्या मूलभूत सोयीसुविधांपासून पूर्णतः वंचित असल्याचे वास्तव समोर आले आहे. या भागातील बहुतांश गटारी 20 ते 25 वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या असून आज त्या पूर्णतः खराब अवस्थेत आहेत. अनेक गटारी तुटलेल्या व चोकअप झालेल्या असून त्यातील साचलेले घाण अद्याप साफ करण्यात आलेली नाही. नगरपरिषदेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नागरिकांनी याबाबत जाब विचारला असता गटारी फार जुनी व खराब झाली असून नवीन गटारी बांधणे आवश्यक आहे. आमचे खोरे देखील जात नाही असे उत्तर मिळत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. याशिवाय गल्लीतील सामूहिक शौचालयासमोर गेली कित्येक महिने कचऱ्याचा मोठा ढीग साचलेला असून दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक ठिकाणी अद्याप काँक्रिटीकरण PCC न झाल्याने पावसाळ्यात संपूर्ण परिसर चिखलमय बनतो. या घाणेरड्या परिस्थितीत राहणे वडार समाजातील नागरिकांसाठी नित्याचे झाले आहे. एकीकडे शहरात विकासाचे ढोल वाजवले जात असताना प्रत्यक्षात वडार गल्लीसारख्या वस्त्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. ज्या वडार समाजाच्या नावावर व आधारावर स्थानिक नेते राजकारणात पुढे गेले, त्याच समाजाला आज न्याय मिळणार का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. स्थानिक नेत्यांच्या हलगर्जीपणामुळे व दुटप्पी भूमिकेमुळे वडार समाजाची परिस्थिती अधिकच बिकट झाली असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आज वडार समाजाला वाळीत टाकल्यासारखे वागवले जात असले तरी निवडणुकीच्या काळात मात्र वडार समाज आमच्या पाठीशी आहे असे सांगून मिरवणाऱ्या नेत्यांना येणाऱ्या काळात समाज निश्चितच धडा शिकवेल असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. politics news साठी जयसिंगपूरहून राजू इनामदार.